नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता मस्त संध्याकाळ झालेली आहे. तर आज आम्ही दिवसभर आमचं काम चालूच होतं. तर आज आम्ही थोडासा पाऊस पण झालेला होता काल परवा दिवशी. तर आम्ही कपाशीला खत टाकीत होतो. तर मग आता भरपूर टाइम झाला आम्हाला वावरातून यायला, बाकीचे सगळं काम आमचं दिवसभराचं. तर आता आम्ही आता दोघी जणी पण लागलेलो आहे स्वयंपाकाला.
आणि आता आमचा मस्तपैकी बेत आहे chapati शिकरण आणि थोडस आपल्याला हाटून पिठलं पण करायचंय. तर आता आम्ही लगेच दोघी जणी लागलेलो आहे चपात्याला.
आणि आज आपल्याला एकदम साधं सोपं, म्हणजे एकदम साधी सोपी भाजी किंवा आपल्याला आज स्वयंपाक बनवायचा आहे. तर केळे आणलेले होते, तर मग म्हणलं आता साधं सोपंच करू, बाकीच्या भाज्या ते कर रोज रोजची बी पंचायत राहते. मग म्हणलं आता बघू, केळी पण आणलेली होती, म्हणलं मग मस्त आता शिकरण बनवू. तर चपात्यालाच लागलेलं आहे पहा आता.
आणि chapati शिकरण आणि तोंडी लावायला जरा पिठलं असला ना एकदम भारी लागत खायला. आणि रोज रोज भाजी भाजी खाऊ खाऊ पण कंटाळा येत जातो, तर असं नवीन काहीतरी खाल्लं तर भारी वाटत.
तर आता कविता मस्त लागलेली आहे पोळ्या बनवायला. तर मग आता आपल्या म्हणजे भरपूर टाइम झालेला आहे आपल्याला वावरातून यायला, त्यामुळे आता बाकीचे सगळ्यांचे कामं चालू आहे. तर मग संध्याकाळची गायींची आपली म्हणजे टाइम राहतो का तिचं पेंड खाण्याचा. तर हे बघा, तर हे टायमाला आपण गाईला पेंड देत राहतो खायला, कारण 4 वाजता अशी भिजवलेली राहते, त्यामुळं मग मस्त ती 6-1 वाजता अशी खाऊन घेते. आणि पेंडीचं कसं राहतं का एकदम त्यांनी म्हणजे दूध वाढायला जास्त मदत होते. आणि जनावरांना कुट्टी पण आपण म्हणजे कंटिन्यू खाऊ घालीत राहतो. आणि आपण म्हणजे जे मक्काचे भोद भरून ठेवेल राहते, त्यामुळं मग ती आपल्याला वर्षभर अशी जाते दुसरी मक्का निघोपर्यंत. आणि शंभू सोनपापडी मस्त खेळू राहिले. आणि इकडं शंभूच्या बाप्पा चालू आहे गिन्नी गवत तोडायचं काम. अहो जरा हळू तोडा,
हळूच ना.
खत टाकून थकले नाही का आज?
आणि मग
आज जरा भरपूर सगळ्यांनी भरपूर असं म्हणजे घरासमोरच्या कपाशीला पण खत टाकलेलं आहे. आणि सोनपापडी चालू आहे दांडी खेळायचं काम, दांडिया दोन बेलने घेतले हातामध्ये. शंभू काय करतो? कविता किती राहिले पोळ्या ग?
हे काय चालली ना.
हा ना, मग आपल्याला बाकी अजून शिकरण बी करायचंय.
एकदा ना दूध टाकून घ्या, मग त्याच्यात केळ टाक.
तस करायचं का? सोनपापडीला लय माहिती बरं का आमच्या.
तर आता आपले मस्त आता बैल पण आलेले बघा. आणि एक बैल कुठे आहे अजून? आणि काकाकडे का एक बैल? मस्त आता चारून आणलेले बैल आणि दिवसभर वखराला होते, त्यामुळे भरपूर त्यांना भुका लागलेल्या होत्या. आणि मस्त हौदामध्ये आता पाणी पिऊ राहिले, कारण दिवसभर भरपूर थकलेले होते आज. तो बघा, तो तर डायरेक्ट टाकीतच भिडला पाणी प्यायला. तर आता आपले जनावर पण मस्त बांधलेले आणि इकडं आता आबाज चालू आहे आता गाय पिळायचं काम, कारण या टाइम आता गाय पिळायचा टाइम झालेला आहे. आणि आपलं वासरू पा किती मस्त आता झालं.
तर आता आपल्या चपात्या पण झालेल्या आहे करून आणि आता आपल्याला तव्यावर लगेच पिठलं करून घ्यायचंय. तर आता मी पिठलं करून घेणार तव्यावरती. तर आता आपलं तेल पण चांगलं तापलं आणि आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. आणि आपण म्हणजे मिरची आणि लसूण जिरे खलबत्त्यातच कुटून घेतले ते.
काय बाई शंभर काय झालं? थांब.
तर आता आपल्याला याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे आणि आपली मिरची पण चांगली परतलेली आहे. आणि हळद टाकल्याच नंतर आपल्याला लगेच बेसन पीठ कालून टाकायचंय त्याच्यामध्ये.
तर आपल्याला आता पिठलं मस्त झणझणीत असं बनवून घ्यायचंय आपल्याला. आणि आपण असं भरपूर पाणी टाकून, कारण शिजून घ्यावं लागत ते. आणि तव्यावरचं पिठलं एकदम भारी लागत. तर आपलं पिठलं बघा किती भारी असं झणझणीत असं झालेलं आहे आणि शिजलेलं आहे पण ते आता भरपूर. तर आता आपल्याला लगेच दुसरं आता म्हणजे आपलं चपात्या पण झालेल्या आहे आणि पिठलं पण झालेलं आहे आपलं. तर आपल्याला आता भारी असं शिकरण बनवून घ्यायचंय. तर आबानी बी आता गाय पिळलेलीच आहे आता. तर लगेच आता कविता दूध आण ग.
एका पातेल्यामध्ये चांगलं गाळून आणलेलं आहे आणि आता आपल्या चुलीवरती ठेवून लगेच चांगलं लाल लाल चटक तापून द्यायचंय दूध.
आणि आपण दूध जेवढं लाल तापून घेऊ ना तेवढी चव एकदम भारी लागते शिकरणाची. तर आपल्याला एकदम असं लाल दूध तापून घ्यायचंय. मस्त आता जाळी चालू आहे चुलीमध्ये भरपूर.
तर आता आपण या पातेल्यामध्ये दूध काढून आणलेलं आहे गरम आणि चांगलं लाल लाल चटक तापलं होतं आपलं दूध. आणि म्हणजे आपण जरा ज्या गरम दुधामध्ये आपण जरा केळं कापून जरा टाकले शिकरण करायला तर ते केळं गरम दुधामध्ये चालत नाही. तर आता आपल्याला हे दूध एका गार व्हायला ठेवायचं आहे. तर आता मी म्हणजे अर्धा एक तास गार व्हायला दूध ठेवणार आहे. नको शंभू. तर आता मी इलायची पण घेतलेली आहे आणि इलायची टाकली का शिकरणामध्ये एकदम मस्त लागते शिकरण खायला, चव मस्त लागते त्याची. तर आता इलायची सोलून घेतलेली आहे मी आणि त्याच्या इलायचीमध्ये थोडीशी साखर टाकणार आहे. तर आता आपलं दूध पण चांगलं गार झालं आणि इलायची आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. तर आता आपल्याला दुधामध्ये साखर पण टाकून घ्यायची आहे आणि साखर टाकल्यानंतर चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं. चांगली आपली साखर पगळली पाहिजे आणि गोड पण झालं पाहिजे थोडंसं. तर हे पहा आता मी केळी पण घेतलेली आहे आणि सोलून पण घेणार आहे शिकरण करायसाठी. तर म्हणजे दुपारीच केळी आणले ते पप्पांनी, पण मग पोरांनी खाल्ले आणि जे उरले ते आपले तेच शिकरण करून घेणार मी आता. तर हे पहा आता केळ सोलून घेतलेली मी पूर्ण आणि चाकून असं गोल गोल कापून घेणार आहे. तर आपल्याला पूर्ण केळ अशी कापून घ्यायची. तर आता मी चांगली म्हणजे केळी कापून घेतलेली, जेवढी घेतली तेवढी केळी कापलेली आहे. आणि इकडं पहा आता आपलं दूध पण चांगलं गार झालेलं आहे आणि त्याच्यामधली पण साखर चांगली पगळली असं. आणि आता मी दूध पण गार झाल्याच्या नंतर लगेच केळी टाकून देणार आहे त्याच्यामध्ये. आणि एकदम भारी आपलं असं शिकरण लागणार आहे खायला पण. तर हे पहा आता मी पूर्ण दुधामध्ये केळी कापलेली टाकून दिलेली आहे आणि थोडंसं हलवून घेते. आणि लगेच आता सगळेजण जेवायला पण बसणारच आहे.
तर बघा आपल्या आता सगळ्यांचे जेवण पण चालू आहे. आणि आपण हे बघा एवढं बनवलेलं आहे. तर शिकरण बनवलेलं आहे, दर्शिक पिठलं आहे आणि तांदळाच्या पापड्यान ते भाजलेल्या होत्या. तर हे बघा सोनपापडी ते सगळे जेवण करायला. सोनपापडी जेवायच नाही का? सगळेजण जेवू राहिले बघा. अरे आम्हाला ताटच नाही दिलं.
आम्हाला आज 2 दिवस होते.
कविता आणि इकडे शंभू आहे. शंभू जेवायचं का तुला? जेवायचा? तर बघा सगळेजण मस्त जेवण चालू आहे. आणि संध्याकाळचा आमचा असा टाइम राहतो का सगळेजण सोबतच जेवतात. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.